सर्व शिवभक्तांना शिवशरणार्थ. आज आपण शिवपाठातील तेराव्या क्रमांकाच्या अभंगावर चिंतन करणार आहात. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यविमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावार्थितं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुर्मेत येन तस्मै श्रीगुरवे नमः. तस्मै श्रीगुरवे नमः. तस्मै श्रीगुरवे नमः. ब्रह्मांड नायक शिवप्रभूला वंदन करून मन्मथादी संत तथा बसवादी शरण त्रिकालवंदनी गुरुमाऊलीच्या चरणी साष्टांग प्रणिपात समर्पित करून आज आपण शिवपाठातील तेराव्या क्रमांकावर चिंतन करणार आहात. भवरोगावरी दिव्य रसायन औषध हे दान शिवनाम, तया विन अन्य करिता उपाय जाना त्या पाय होती सर्व. म्हणून या तुम्हा सांगतोय हित स्मराव सतत शिवनाम. शिवदास म्हणे मग भव भय स्वप्नी न होय बाधकते. प्रस्तुत अभंगामध्ये संतश्रेष्ठ शिवदास माऊली शिवपाठाच्या तेराव्या क्रमांकाच्या अभंगात सांगतात, बाबा जन्माला आल्या प्रत्येक जीवाला भवरोग लागलेला आहे. भवरोग म्हणजे जन्ममरणाचा रोग आहे. या रोगामध्ये प्रत्येकजण जखडलेले आहेत, कारण हा मृत्यूलोक आहे. जन्माला प्रत्येक जीव हा मृत्यू पावणार आहे. त्याला जर रोग कोणता असेल तर भवरोग आहे आणि त्या रोगाला प्रभावी जर औषध कोणता असेल तर शिवनाम आहे. कारण शास्त्रकार म्हणतात की बाबा माणसाने नकळत जरी एखाद्या अग्नीला स्पर्श केला किंवा जाणून बुजूनही स्पर्श केला तर ती अग्नी आपल्याला पोळते. तसं शिवनाम हे अग्नी आहे. शिवनाम अग्नी पापते अरण्य जाळू ते कारुण्य महिमा मोठा. जीवनामध्ये किती जरी पाप केले असते पण रोज जर आपण शिवशिव जरी म्हणत असताल, ओम नमः शिवाय जर जपत असताल तर झालेले पाप सर्व नष्ट होतात. म्हणून प्रत्येकाने रोज शिवशिव घेतलं पाहिजे. कारण शिव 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 त्रिवार बोलता पाप जाय हाता मोक्ष लाभे. तुम्ही रोज जर शिवशिव जरी म्हटलं तर तुमच्या जीवनामध्ये जे पाप झालं ते निघून जातं आणि तुम्हाला मोक्षाची प्राप्ती होते. म्हणून माऊली म्हणतात भवरोगावर जर प्रभावी औषध कोणतं असेल तर शिवनाम आहे. त्याच्या व्यतिरिक्त कोणतंही नाव घेऊ नका. तयाविन अन्य करिता उपाय, जाना ते अपाय होती सर्व. भवरोग घालवायचा आहे, परंतु आपण अनेक इतर उपचार जर केले तर ते उपचार लागू होणार नाहीत. जसं एखादा डॉक्टर आहे, आधी रोग्याचं रोग कोणता आहे ते तपासतो आणि त्यावर तो उपचार करतो. कारण जोपर्यंत रोगाचं निदान कळत नाही तोपर्यंत उपचार करता येत नाही. तसं आपण अनेक उपचार जरी केले तर माऊली म्हणतात ते अपाय ठरणार आहेत. कारण प्रभावी औषध जर कोणता असेल तर शिवनाम आहे. तयाविना अन्य करिता उपाय, जाना ते अपाय होती सर्व. म्हणून या तुम्हा सांगतोय हित, स्मराहो सतत शिवनाम. तुमचं स्वतःचं हित जर कशात असेल तर नामामध्ये आहे, म्हणून तुम्ही सतत नाव घेत चला. आणि शेवटच्या चरणात माऊली म्हणतात, शिवदास म्हणे मग भव भय, स्वप्नी न होय वादक ते. कारण तुमच्या स्वप्नात पण बाधा येणार नाही एवढं सामर्थ्य त्या नामामध्ये आहे. म्हणून नामस्मरण कधी करता येतं. असं निशयनी भोजनी गमनी, प्रेमे सुलपाने स्मरावा हो. झोपताना घ्या, उठताना घ्या, जेवताना घ्या, चालताना घ्या, कधीही घ्या, त्याला काही काळबंधन नाही. असा अभंगाचा थोडक्यामध्ये माझ्या बुद्धीप्रमाणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. संत शिरोमणी मनस्वामी महाराज की जय. श्री मजगुरु पंचाचार्य महाराज की जय. जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. डॉक्टर निकेश्वर शिवाचार्य महाराज की जय.